आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी चंद्रकांत रघुवंशी यांच्या विधान परिषदेच्या आमदारकीच्या बाबतीमध्ये त्यांचं जे शपथपत्र सादर केलेलं आहे, त्या सादर केलेल्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केल्या आहेत, त्या जमिनीच्या बाबतीत आदिवासी संघटनेने आक्षेप घेतलेला होता आणि सदरचं निवेदन हे 25 मार्चला दिलेलं आहे आणि त्या निवेदनाला यांनी काय पाठपुरावा केला आहे हे बघण्यासाठी म्हणून आम्ही पाठपुरावा करण्यासाठी म्हणून या जिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी आलो. या ठिकाणी ॲडिशनल कलेक्टर भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि ही आदिवासी संघटनेची असामान्य व्यक्तीच्या विरुद्ध सामान्य व्यक्तीची लढाई आहे आणि ह्या लढ्यामध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद आदिवासी समाजाकडनंही मिळतो आहे. आत्तापर्यंत आमच्याकडं 10 आदिवासी सामाजिक संघटना जोडलेल्या आहेत. आम्ही आवाहन करतो की नंदुरबार जिल्ह्यातील जेवढ्या पण आदिवासी संघटना आहेत, ह्या लढ्याला अगदी किरकोळ घेऊ नये. हा लढा फार मोठा आहे, लवकर आपल्याला यश मिळेल असं पण नाही आहे, परंतु तरी देखील या ठिकाणी कायद्याचा गुंता मोठा असल्या कारणाने ही लढाई लांबी चालेल आणि आदिवासी जेवढ्या पण संघटना आहेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन साथ द्यायला पाहिजे, अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. कारण या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी दाखवल्या गेलेल्या आहेत त्याच्यामध्ये बहुतांशी जमिनी ह्या आदिवासीच्या जमिनी आहे. नंदुरबार जिल्ह्याला पाचवी आणि सहावी अनुसूची लागू असलेल्या जिल्ह्यामध्ये ह्या जमिनीचं हस्तांतरण झालेलं आहे. ही फार सिरियस गोष्ट असल्या कारणाने या ठिकाणी आदिवासीच्या हक्काचा जो प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे आणि ह्या लढाईसाठी आम्ही पुढे देखील आमचा पाठपुरावा चालू राहणार आहे. सामाजिक संघटनेला आम्ही आवाहन करतो, तुम्ही देखील आमच्या लढ्याला साथ द्या. अशा प्रकारची मी सर्व सामाजिक संघटना, समाजकारणी, राजकारणी सगळ्या लोकांना आम्ही आवाहन करतो आणि आम्ही सामान्य लोकांना तुम्ही सगळे मिळून साथ द्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.